शहर हद्दवाढ भागातील खाजगी नळ आकारणी शुल्क रद्द करावे, आरोग्य निरीक्षक आणि सफाई कामगारांची संख्या वाढवावी, सुंदरम नगर येथील स्विमिंग पूल क्रीडा विभागास हस्तांतरण करावे यासह विविध मागण्यांसाठी आमदार सुभाष देशमुख यांनी महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांची भेट घेतली. याची अंमलबजावणी तातडीनं करण्याच्या सूचनाही त्यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. याबरोबरच हद्दवाढ भागातील अमृत 2 योजनेअंतर्गत ड्रेनेज आणि पाणीपुरवठा संदर्भात प्रारूप आराखडा, नगरोत्थान, दलित वस्तीचे रस्ते आणि ड्रेनेजचे प्रलंबित कामाचा आढावा घेतला. आसरा पुलाचं काम अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. त्या कामाची सद्यस्थिती आमदार देशमुख यांनी अधिकाऱ्यांकडून जाणून घेतली. हद्दवाढ भागातील समस्यांचे लवकरात लवकर निराकरण करावे अशा सूचना आमदार देशमुखांनी अधिकाऱ्यांना दिल्या आणि या समस्या लवकर दूर करण्याचा आमचा प्रयत्न राहील असे आश्वासन आयुक्तांनी दिल्याचं आमदार सुभाष देशमुखांनी सांगितलं.